दरम्यान स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी महायुतीत गेल्यामुळे काँग्रेस राष्ट्रवादीनं आता त्यांच्यावरती सडकून टीका केलेली आहे. राजू शेट्टींचा खरा चेहरा समोर आल्याची टीका जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. तर शेट्टींनी जे कमावलं ते महायुतीत जाऊन गमावलं, त्यांनी जातीवादी शक्तींशी हातमिळवणी केल्याचा आरोप काँग्रेसनं केलेला आहे. आघाडीच्या आरोपांना राजू शेट्टींनी देखील आता सडेतोड उत्तर दिलंय.
राजू शेट्टी यांनी गेल्या पाच वर्षामध्ये जे नाव मिळवलं, ऑर्गनायझेशन म्हणून नाव मिळवलं आणि लोकसभेमध्ये ते निवडून आले, ते आता या खेपेला कदाचित लोकसभ लोकसभेमध्ये निवडून येतील, परंतु त्यांच्यामुळे युतीचा काही फायदा होत नाही हे जेव्हा लक्षात येईल तेव्हा पुढची जी निवडणूक येईल त्या निवडणुकीमध्ये राजू शेट्टींना शेतकरी धोक्यात आणल्याशिवाय राहणार नाही. हे ही वॉर्निंग आजच्या त्यांच्या युतीमध्ये, महायुतीमध्ये प्रवेशावरून दिसून येते.
राजू शेट्टींच्या आजच्या कृतीतनं त्यांचा खरा चेहरा काय, त्यांच्या मनात काय होतं, म्हणजे पोटात तोंडात राम आणि पोटात नथुराम असं जे आम्ही नेहमी म्हणतो, तीच त्यांची कृती आहे. आणि त्याच्यामुळे त्यांचा जो खरा चेहरा आहे आज महाराष्ट्रात पुढे आलाय.
पण आव्हाड हे राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष आहेत, म्हणजे अर्धे अध्यक्ष आहेत, त्यांना कितपत अधिकार आहे हे मला माहिती नाही. परंतु आव्हाडांनी एक काम करावं, माझ्यासारखे लोकवर्गणी गोळा करून निवडणूक लढवण्याचे चॅलेंज, माझं आव्हान आव्हाडांनी स्वीकारावं.
आणि पुढची बातमी देखील राजकीय आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या